नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज 24, म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज 24 या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार. आज दिनांक 17 ऑगस्ट 2025 रोजी वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड येथील शेतकरी भवन येथे वैदर्भीय मंगळागौर कार्यक्रम उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रमाचे आयोजन आविष्कार सखी मंच ते आविष्कार बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार सईताई डहाके होत्या, तर प्रमुख उद्घाटक म्हणून सौ वैशाली संजय देशमुख या होत्या. कार्यक्रमाचे आकर्षक तेरव चित्रपटाच्या अभिनेत्री सरला वावधने व वैदर्भीय सौंदर्य साम्राज्ञी करुणा कदम यांची प्रमुख उपस्थिती असून मंगळागौरव कार्यक्रमात वेगवेगळ्या ग्रुपने आपली कला आविष्कार सादर केला होता. कला आविष्कार कला मंचाच्या अध्यक्षा सौ शीतल काकडे यांच्या हस्ते मान्यवरांचे स्वागत करण्यात आले होते. मंगळागौरव सादर करणाऱ्या ग्रुपला मान्यवरांच्या हस्ते शील्ड व प्रमाणपत्र देण्यात आले. मंगळा
राजकीय स्वरूप न येता या कार्यक्रमाला हा परिवार आपला आहे, या परिवारात आपण परिवार म्हणून काम कार्यक्रम करू आणि या कार्यक्रमाला खरं मानायचं झाल्यास मंगळागौर हे महाराष्ट्रात साजरे केल्या जातात. मुंबई, पुणे, कोकणमध्ये हा सण साजरा केला जातो. हा सण आता स्पर्धा सुद्धा झालेला आहे. विदर्भात पहिल्यांदा हा सण एवढ्या मोठ्या पातळीवर साजरा होतो, ते पण माझ्या मतदारसंघात. निश्चितच आपल्या सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे. खेळातून प्रेरणा मिळते, परंतु याच मंगळागौर कार्यक्रमातून या जुन्या संस्कृतीला उजाळा मिळतो. स्त्रियांना एकच करणे सोपी गोष्ट नाही आणि आज येथे असंख्य प्रमाणात स्त्रिया एकत्र आल्या.
म्हणूनच मी बोलत आहे आज. त्यांनी जसं सांगितलं की खासदार साहेबांची मिसेस नाही आहे, मी तुमची लहान बहीणच आहे, तिथून सुरुवात करते. सगळ्यांना नमस्कार. आविष्कार महिला मंडळाने जो हा कार्यक्रम घेतलेला आहे, त्यांना मी आधीच शब्द दिला होता ताई की मी तुमच्यासोबत आहे, खासदार साहेब तुमच्यासोबत आहे. आणि आत्ताच मानोऱ्याच्या ताई आहेत, त्यांनाही बोललं की सईताई आणि मी दोघी जणी आम्ही दोघा कार्यक्रम.
हिचं नाव सरला न ठेवता सुधाकर किंवा सुदाम ठेवलं असतं ना, फार चांगलं झालं असतं. धन्यवाद ताई, वैशालीताई.
धन्यवाद, तुम्ही मला माझ्या लहानपणीची आठवण काढून दिली आणि बस मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली आणि आविष्कार महिला मंच द्वारा आयोजित केलेल्या खेळ खेळूया मंगळागौरीच्या या कार्यक्रमाला बोलवलं, त्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद करते आणि मी मिसेस माझे दोन शब्द.
यानंतर मी आमंत्रित करते सो पद्माताई बहाळे यांना. त्यानंतर मी आमंत्रित करते माननीय सो हर्षनाताई कोळकर यांना. त्यांनी आपलं स्थान स्वीकारायचं आहे. यानंतर मी आमंत्रित करते माननीय सो चंचलाताई खिराडे यांना. यानंतर माननीय सो पल्लवीताई देशमुख यांना मी आमंत्रित करते की त्यांनी स्थानापन्न व्हावं. यानंतर मी आमंत्रित करते माननीय सो सपनालीताई चौधरी यांना. त्यांनी आपलं स्थान स्वीकारावं.
आज आम्ही आविष्कार महिला मंच कारंजा लाड येथे आलेलो आहोत आणि इथे महिला भगिनीचा कार्यक्रम चालू आहे. त्यानिमित्त स्टॉल पण लावलेले आहेत.
आणि या स्टॉलवर आता ह्या आमच्या भगिनी आहेत, ह्या इथे खरेदी करणार आहेत. तर मी आमच्या ताईला विचारतो, तर ताई या कार्यक्रमाबद्दल बोला थोडं. आणि
आमचा हा आविष्कार हा कार्यक्रम आहे. आविष्कारने खूप छान संकल्पना काढली महिला एकत्रित येतात.
हा
तर आम्ही सगळ्या महिलांनी आणि कसं आहे, आमच्या विदर्भामध्ये शीतल काकडे आहे, संघटना म्हणजे सगळ्या महिलांनी आणि तिने बऱ्याच रोडवर तिने आपल्या संघटना केलं, सगळ्या महिलांना संघटित केलं आणि एवढा मोठा हा जो कार्यक्रम दिसत आहे ना, अश्विनचं श्रेय आणि शीतलचं श्रेय याच्यामध्ये जास्त आहे.
हा काय आमचा हा जो
आणि केसमध्ये जे आहे निशाबाबू गोलेच्छा, प्राजक्ता माईकर, चंदाताई तोडकर या सगळ्या भाजपाच्या आहेत आणि पदाधिकारी आहे. मेन म्हणजे आमच्या कार्यक्रमाला यांनी वेळ दिला, आमचं अहोभाग्य आहे.
वा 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 वा, खूप छान उत्सुकता याच्या कार्यक्रमाला. या सर्व भगिनी ते सर्व आई आहेत आणि या सर्व विद्यार्थी आहेत. म्हणून या सगळ्या भगिनीचं मी आमच्या परिवर्तन न्यूज 24 या अंतर्गत सगळ्यांचं मी हा
आणि एरोच्या
हा
ताईंचं मी स्वागत करते आहे. त्यांनी वेळ दिला याच्याबद्दल धन्यवाद त्यांचे.
बोला ताई,
मला आविष्कार महिला मंच ग्रुप द्वारा मंगळागौरीच्या कार्यक्रमाला बोलवलं, त्याबद्दल त्यांची मी मनापासून खूप खूप धन्यवाद.
चालेल.
हर्षाताई अंधारे, आणि महत्वाचे ज्यांनी आम्हाला सतत प्रोत्साहन दिलं, आई म्हणून पाठीवर थाप दिली, अशा आमच्या सल्लागार.
शारदाताई भुयार.
आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा बाई झिम्मा खेळतो. आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा बाई झिम्मा खेळतो. आंब्याची घाई टप टप गळे, कोकणचा राजा बाई झिम्मा खेळे. आंब्याची घाई टप टप गळे, कोकणचा राजा बाई झिम्मा खेळे. सरसर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. सरसर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. या बाई गुलालाचा भार, आमच्या वेण्या झाल्या लाल. या बाई गुलालाचा भार, आमच्या वेण्या.
आमच्या कार्यकारिणीमधील कर्तृत्ववान महिलांचा इथे थोडासा अवघ्या 5 मिनिटात सत्कार घ्यायचा आहे. त्यासाठी उपस्थित विचारमंच यांना मी आमंत्रित करतो की सर्वजण आमच्या कार्यकारिणीचे एक छोटं सन्मान चिन्ह देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. तरी संपूर्ण कार्यकारिणी उपस्थित आहे आणि उपस्थित विचारमंच यांना विनंती करतो की सर्वप्रथम आमच्या महिला अध्यक्षा शीतलताई काकडे यांचा सत्कार करतील अशी मी उपस्थित विचारमंच यांना आवाहन करतो.